तुम्हाला दिलं होतं. दोन शत्रू पुढे उभा राहिलं कसं वाटतंय का कुटुंब जोडल्याचा आनंद आहे?
असं आहे की ते एकत्रित आले याचा मला आनंदच आहे. ते एकत्रित येण्यामुळे फार काही घडेल राजकीयदृष्ट्या असं जर कोणाचा समज असेल तर तो बाळबोध समज आहे. आणि मी म्हणजे आता असं सहज माझ्यासमोर टी व्ही चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो, तर काही माध्यमं तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होते आहे. इकडनं झेलेन्स्की निघाले, तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली. मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढतायत त्यांनी केलेली युती आहे. त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे. याने फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही. याचं कारण ज्या प्रकारे मुंबईकरांचा विश्वासघात या मंडळींनी सातत्याने केलाय, ज्या प्रकारे मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं काम आणि पाप यांनी केलेलं आहे, ते मराठी माणूस यांच्या सोबत नाही. आणि ज्या प्रकारे अमराठी माणसावर सातत्याने हल्ले केले आहेत तेही यांच्या सोबत नाही. मुंबईमध्ये कोणी यांच्या सोबत येणार नाही. यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ भ्रष्टाचाराचा आहे, यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ स्वहिताचा आहे. निवडणुका आल्या की भावनिक बोलायचं, आता भावनिक बोलण्याला जनता भुलणारी नाही. त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये त्यांनी अजूनही दोन चार लोक सोबत घेतले तरीही मुंबईकर हे महायुतीचं काम बघून, महायुतीने केलेला विकास बघून, महायुतीने भविष्यातली जी मुंबई तयार करणं सुरू केलं आहे ते बघून आणि विशेषतः मराठी माणसाला मुंबईतच घरं देण्याचा जो कार्यक्रम महायुतीने सुरू केलेला आहे त्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या पाठीशीच मुंबईकर उभे राहतील.
आकडे सांगणार नाही, आकडे सांगणार नाहीत मात्र आकडे सांगणार नाहीत मात्र मुलं पळवणारी टोळी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे आकडे आता सांगणार नाहीत असं देखील राज ठाकरे म्हणाले.
असं आहे की आकड्यांशी माझा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या मनात काय आकडे आहेत, ते कुठे आकडे लावतायत, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही. एवढंच आहे की म्हणजे ज्या प्रकारे <laughs> ही पत्रकार परिषद झाली त्याच्या पाठीशी जो हाईप तयार केला होता, खोदा पहाड और चुहा भी नहीं निकला.
साहेब, कटेंगे तो बटेंगेचा
कट- कट- एक एक मिनिट, तुम्ही तुम्ही दिला होता कटंगे आणि बटंगेचा नारा, तोच त्यांनी आता घेतायत आणि त्यांचा असा दावा आहे की तो मराठी माणसावर अं, ही परिस्थिती आलेली आहे.
हा,
मुंबई तोडण्यासाठी दोन टोळ्या.
जर एक
पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, ते म्हणजे मुंबई नाही, ते म्हणजे मराठी नाही, ते म्हणजे सर्व काही आहे. हा जो काही त्यांचा गर्व आहे, हा जो काही दुराभिमान आहे, या दुराभिमानामुळेच मुंबईकर त्यांच्यापासून दूर गेले. कारण मुंबईकरांना सेवेकरी हवे आहेत, मुंबईकरांना त्या ठिकाणी राज्य गाजवणारे आणि स्वतःचा फायदा पाहणारे नको आहे.
मुंबई तोडण्याचा प्रयत्न जो आहे तो दिल्लीतले दोघे जण करतायत.
सर एक
अमित शहा आणि मोदींवरती सुद्धा उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा टीका केली आहे.
मला असं वाटतं काही तर स्क्रिप्ट बदलली पाहिजे. किती वर्ष एकच स्क्रिप्ट घेऊन हे लोक फिरणार आहेत? काही तर नवीन आणा. आणि जसं मी सांगितलं, मी तर मागच्या वेळेसच घोषणा केली होती, उद्धवजींनी विकासावर बोललं तर हजार रुपये मी देईन, पण अजून माझे हजार रुपये वाचले आहेत, अजून विकासाचा एकही गोष्ट ते बोलत नाहीत. आता ही निवडणूक विकासाची, मुंबईकराच्या हिताची निवडणूक आहे, त्याच्यावर ते एक शब्द बोलू, कारण बोलू शकत नाहीत. त्यांना पंचवीस वर्षाचा हिशोब द्यावा लागेल, मिठी नदीतला हिशोब द्यावा लागेल, मराठी माणसाच्या घराचा हिशोब द्यावा लागेल, देऊ नाही शकत.
सर, संपलेल्या
जुने व्हिडिओ आहेत,
राज ठाकरे
पक्षावर आम्ही कधी बोलणार नाही, संपलेल्या पक्षावर आम्ही बोलणार नाही असं म्हणणाऱ्यांना आता त्याच पक्षासोबत युती करावी लागली. वीस वर्ष एकमेकांकडे गेले नाही, भावनिक आव्हान म्हणतायत, मराठी म्हणतायत, एकंदरीत सगळं कसं बघताय? मुळात तुम्हाला क्रेडिट पण तेच देतात की तुम्हीच एकत्र आले.
बघा, आमच्या नवनाथ बदनी परवाच याचं अतिशय सुंदर विश्लेषण केलेलं आहे. हा भीती संगम आहे, हा प्रीती संगम नाही.
सर, राज ठाकरे राज ठाकरे तुम्हाला म्हणतायत की तुमचं सुद्धा
दुसरीकडे एक जुने व्हिडिओ आहेत, त्या जुन्या व्हिडिओच्या वरती जुने जे व्हिडिओ आहेत त्या जुन्या व्हिडिओच्या संदर्भात तुमचा पण एक व्हिडिओ आहे की हाली
राज ठाक राज ठाकरे जुने व्हिडिओचा संदर्भ देत आहेत, इव्हन तुमचं सुद्धा म्हणतात की तुमचा एक उल्लेख आहे मुस्लिम समुदाया संदर्भात बोलले.
अल्लाहू अकबर बोलल्याचा व्हिडिओ तुमचा आहे असं त्यांनी म्हटलं.
असं आहे, व्हिडिओ तर काही तयार करता येतात, पण एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, अख्ख्या दुनियाला माहिती आहे, देवेंद्र फडणवीस पैदाच हिंदुत्ववादी झाला, हिंदुत्वात पैदा झाला, हिंदुत्वातच मरेल. फक्त मतांकरता भगवी शाल घालणारे आम्ही नाही, फक्त मतांच्या करता रोज मत बदलणारे आम्ही लोक नाही. आम्ही हिंदुत्ववादी कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही राहू. आमचं हिंदुत्व जनतेने पाहिलेलं आहे आणि त्यांना ते मान्य आहे.
परप्रांतीयांना देखील आता मुंबईकर म्हणा असं देखील आता सुरू सुरू झालेला पाहायला मिळतो गेल्या काही वर्षापासून.
आजच्या प्रेसमधून जवळपास दिसून येतं की परप्रांतीयांना परत एकदा प्रत्यक्षरित्या भीतीदायक वातावरण निर्मिती करायची.
या पर जे मराठीचा मराठीचा बाहुला करतायत.
मला मला आनंद आहे, किमान निवडणुकीत मत मिळवण्याकरता तरी आता त्यांनी आपलं मत बदललेलं आहे, नेहमीप्रमाणे पलटी मारलेली आहे. पण ही जी मारलेली पलटी आहे ती सुखावं आहे, त्यामुळे त्याच्यात त्यांनी तसंच राहावं, उद्या पुन्हा त्याच्यात बदलू नये. पण शेवटी जुनी पापं तर आहेत ना, ती लोकांनी बघितलेली आहेत. जुनी पापं धुता येणार नाही.
सत्तेतले काही मंत्री सत्तेतले काही
सर, आज उद्धव और बाला
असं उद्धव ठाकरे म्हणतात.
मंत्री, खास करून नितेश राणे किंवा असे मंत्री हिंदुत्ववादीकडे सगळी भूमिका घेऊन कुठेतरी ह्या सगळ्यांना पोलराईज करतायत आणि यामुळेच भाजपला फायदा होईल असं देखील एकंदरीत सूर त्यांनी सांगितलं.
असं आहे, मुंबई आणि महाराष्ट्र हा हिंदुत्ववादीच आहे. जे जे लोक हिंदुत्ववादापासनं फारकत घेतील, जे जे लोक त्या ठिकाणी लांगुल चालन करतील, त्यांची काय अवस्था होते हे विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी बघितलेलं आहे. आम्ही हिंदुत्ववादी होतो आणि आहोत. आम्ही संकुचित नाही आहोत. आमचा हिंदुत्ववाद हा केवळ पूजा पद्धतीवर आधारित हिंदुत्ववाद नाही आहे, तो भारतीय जीवन पद्धतीवर आधारित आमचा हिंदुत्ववाद आहे. या भारतीय जीवन पद्धतीला स्वीकारणारा, भारतीय समाजाची, हिंदू समाजाची जी मानकं आहेत त्यांना जो मानतो, प्रभू श्रीराम हे केवळ देव नाहीत, हे आमच्या संस्कृतीचं मानक आहे. त्यामुळे जर प्रभू श्रीरामांना कोणी मानत असेल तर त्याची जात धर्म आम्ही पाळणार नाही, त्याला आम्ही सोबत घेतलेला आहे. आमचं हिंदुत्व व्यापक आहे, पण आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, सोडलं नाही. त्यामुळे पलटी मारणाऱ्यांनी आम्हाला सांगू नये.
सर, राज और उद्धव एक साथ आए हैं और ये कह रहे हैं कि बी एम सी में
सर, तुमच्या युती संदर्भातली कधीपर्यंत घोषणा होणार आहे?
कधी होणार आहे मुंबईमध्ये?
कारण की सगळ्यांना तुमच्या युतीची पण आता
मुंबई आणि महाराष्ट्रातल्या एम एम आर आणि मुळात त्याची आकडेवारी क्लिअर येणार आहे का स्पष्ट बाहेर?
आम आमची युती अंतिम टप्प्यात आहे, लवकरच आम्ही त्याची घोषणा करू.
सर, राज और उद्धव एक राज और उद्धव जी एक साथ आए हैं और कह रहे हैं कि बी एम सी में इस बार वो इतिहास बनाएंगे, किस तरह से देखते हैं आप?
तुम्ही आम्हाला तुम्ही कुणाला
देखिए, हाइप तो ऐसे क्रिएट की जा रही है मानो रशिया और यूक्रेन ही साथ में आ गया और जेलेंस्की और पुतिन बात कर रहे हैं. इस प्रकार की हाइप दो पार्टियां जो अपना अस्तित्व खोज रही है, जिन्होंने अपना अस्तित्व गंवा दिया है, जिन्होंने बार बार भूमिकाएं बदलकर लोगों के बीच अपने बारे में अविश्वास पैदा किया है, जिन्होंने तुष्टिकरण की नीति को अपनाकर एक प्रकार से अपना वोट बैंक खो दिया है, ऐसी दो पार्टियां साथ में आई है तो उनके साथ में आने से कौन सा फर्क पड़ने वाला है? ये तो दोनों अपना अस्तित्व बचाने के लिए साथ में आए हैं. अस्तित्व बचाने के लिए साथ में आकर कोई चुनाव नहीं जीता जाता. जो मुंबई के लोग हैं उन्होंने हमारा विकास का काम देखा है, मुंबई के लोगों ने हमने किया हुआ परिवर्तन देखा है, इसलिए मुंबई हमारे साथ है, मुंबई हमारे साथ रहेगी, हमारी महायुति मुंबई जीतेगी.
उद्धव जी का बयान है उद्धव जी का बयान है कि अमित शाह और मोदी ये सारी पार्टियां तोड़ने का काम करते हैं, लोगों को चुराने का काम करते हैं।
देखिए, उद्धव ठाकरे जी एक बहुत ही निराश और फ्रस्ट्रेटेड इस प्रकार के व्यक्ति है, इसलिए मुझे ऐसा लगता है कि वो जब बार बार वही चीजें कहते हैं तो आप भी उसको तवज्जो मत दो और मेरा भी टाइम बर्बाद मत करो.
नवी मुंबई विमानतळासंदर्भात.
और शिवसेना जिस तरीके से साथ नहीं, आपके भी साथ नहीं, उनकी हिंदुत्ववादी विचारधारा थी, लेकिन अब विचारधारा पूरी तरह से परिवर्तित है। जमीयत उलेमा हिंद के लोग वहां समर्थन कर रहे हैं, बाकी सारी चीजें हो रही हैं। क्या राज ठाकरे, उद्धव ठाकरे पूरी तरह से विचार बदल चुके हैं?
देखिए, मुझे तो अब ये लगता है कि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे के बाद अब उद्धव जी के पास या राज जी के पास कोई विचार ही बचा नहीं, उनके पास कोई विचार नहीं. ये अवसरवादिता की राजनीति करते हैं. विचारों की राजनीति इन्होंने समाप्त कर दी, इन्होंने दफना दी. विचारों की राजनीति को दफना कर अवसरवादिता की राजनीति करते हैं, इसलिए तुष्टिकरण कर रहे हैं.
नवी मुंबई विमानतळात उद्यापासून हे सेवेत येणार आहे. दिबांचं नाव हे याची नावाची चर्चा होती, काय नेमकं सध्या स्टेटस आहे?
साहेब, पहिल्यांदा तर या गोष्टीचा मला अतिशय आनंद आहे की नवी मुंबई विमानतळ उद्यापासून सेवेत येत आहे. त्याला लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे ॲक्टिव्हली विचाराधीन आहे, त्याच्यावरची कारवाई चाललेली आहे. त्या संदर्भात आम्ही केंद्रातल्या सर्व नेत्यांनाही भेटलो आहेत. त्या संदर्भातचं सुतोवाच हे आम्ही माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील केलेलं आहे. मला विश्वास आहे की त्याला मान्यता मिळेल आणि लवकरच या विमानतळाचं नाव हे दिबा पाटील विमानतळ होईल.
कॅबिनेटने नगराध्यक्षांना अधिकार दिलेला आहे मतांचा, तो नेमका का आहे आणि त्याचा उद्देश?
नाही नाही, असं नाही. मुळामध्ये एक कायद्यामध्ये त्रुटी अशी राहिली होती, एखादा व्यक्ती हा नगराध्यक्ष म्हणून निवडून आला आणि नगरसेवक म्हणूनही निवडून आला तर त्याला एक पद सोडावं लागत होतं. त्यामुळे आज असा निर्णय करण्यात आला आहे की तो नगराध्यक्ष आणि नगरसेवक दोन्ही राहू शकतो, पण त्याला मात्र एकाच मताचा अधिकार असेल, तो दोन व्यक्ती म्हणून राहणार नाही, नगरसेवक म्हणूनच तो मतदान करू शकेल. अर्थातच समजा समसमान मतं आले तर कास्टिंग वोट हे अध्यक्षालाच असतं, त्यामुळे त्याला एका मताचा अधिकार असेल एवढंच सांगितलं.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूला घेतल्यामुळे कुठेतरी एक राजकारण पाहायला मिळतंय, कारण की ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या घोषणा वगैरे सगळ्या झाल्या होत्या, दंगल घडवली होती आणि आता त्याला पक्षात घेतलं जातं.
दंगल देखील घडली होती त्याच.
म्हणून तर आमच्या अमित साटमनी सांगितलं मामूंच्या पार्टी आहेत म्हणून.
सर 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 इसरो के ऊपर
उसको बताया था.